नमस्कार, सर्वांचे Ankitas Law Corner चॅनलवर स्वागत आहे. आम्ही दर रविवारी माझे अधिकार माझी जबाबदारी हे विशेष सदर सादर करीत आहोत. यामध्ये भारतीय राज्यघटनेनुसार बहाल करण्यात आलेले अधिकार व जबाबदारी याबाबत सर्वंकष माहिती देण्याचा आमचा प्रयत्न आहे.
सर, भारतीय राज्यघटना म्हणजे काय? जरा सांगाल का मला?
हे बघा मॅडम, यालाच आपण भारताचे संविधान, भारताची राज्यघटना, भारताची घटना असे म्हणतो. हा भारताचा सर्वोच्च कायदा आहे. हा दस्तऐवज मूलभूत राजकीय संहिता, संरचना, कार्यपद्धती, अधिकार आणि सरकारी संस्थांची कर्तव्ये आणि मूलभूत अधिकार, मार्गदर्शक तत्त्वे आणि नागरिकांची कर्तव्ये निर्धारित करणारी चौकट मांडतो. समजलं का आपल्याला?
सर बघा, आपली राज्यघटना जगातील सर्वश्रेष्ठ आहे. आपल्या घटनेने खालील अनमोल असे अधिकार आपल्याला बहाल केलेले आहेत. समानतेचा हक्क, अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा हक्क, शोषणापासून संरक्षणाचा हक्क, धार्मिक निवड व स्वातंत्र्याचा हक्क, सांस्कृतिक व शैक्षणिक हक्क, संवैधानिक प्रतिकाराचा हक्क, मालमत्तेचा हक्क. हा हक्क 44व्या संवैधानिक दुरुस्तीनुसार मूलभूत अधिकारातून वगळून कायदेशीर अधिकार म्हणून नमूद करण्यात आला आहे. भारतीय राज्यघटनेने बहाल केलेले मूलभूत हक्क अधिकार आपण पाहिले. आता यापैकी आपण समानतेचा हक्क पाहूया.
मॅडम बघा, समानतेच्या हक्कानुसार धर्म, वंश, जात, लिंग किंवा जन्मस्थान या आधारावर राज्य कोणत्याही व्यक्तीला कायद्यापुढे समानता नाकारणार नाही किंवा भारताच्या हद्दीत कायद्यांचे समान संरक्षण नाकारणार नाही. राज्य कोणत्याही नागरिकाशी केवळ धर्म, वंश, जात, लिंग, जन्मस्थान किंवा त्यांपैकी कोणत्याही कारणावरून भेदभाव करणार नाही, असा आपला मूलभूत अधिकार आहे. तसेच मॅडम, समानतेचा अधिकार राज्यघटनेच्या अनुच्छेद 14 ते 18 मध्ये दिलेले आहे. समानतेच्या अधिकाराविषयी जाणून घेण्याआधी समानतेचे प्रकार जाणून घेतले पाहिजेत, जेणेकरून ते काय आहे याची कल्पना येईल. समानतेचे प्रकार पुढील प्रमाणे आहे: कायदेशीर, नैसर्गिक, सामाजिक, नागरी, राजकीय, आर्थिक.
सर, आता आपण समानतेचा अधिकार हा भारतीय राज्यघटनेत अंतर्भूत केलेल्या मूलभूत अधिकारांपैकी एक आहे. या अधिकारात काय समाविष्ट आहे हे समजून घेणे फार महत्त्वाचे आहे. खाली आपण समानतेच्या अधिकारांतर्गत राज्यघटनेतील संबंधित कलमे पाहूया.
मॅडम, प्रथम आपण कलम 14 काय आहे ते पाहू. या कलमानुसार धर्म, वंश, जात, लिंग किंवा जन्मस्थान या आधारावर राज्य कोणत्याही व्यक्तीला कायद्यापुढे समानता नाकारणार नाही किंवा भारताच्या हद्दीत कायद्यांचे समान संरक्षण नाकारणार नाही. तसेच कलम 15 पाहू. या कलमानुसार राज्य कोणत्याही नागरिकाशी केवळ धर्म, वंश, जात, लिंग, जन्मस्थान किंवा त्यांपैकी कोणत्याही कारणावरून भेदभाव करणार नाही.
तसेच कलम 16 नुसार राज्याच्या अखत्यारीतील कोणत्याही कार्यालयात नोकरी किंवा नियुक्ती यासंबंधीच्या बाबतीत सर्व नागरिकांसाठी समान संधी असेल.
कलम 17 नुसार अस्पृश्यता निर्मूलन करण्यात आले आहे.
तर बघा मॅडम, आता आपण कलम 18 मध्ये काय आहे ते पाहू. या कलमानुसार शैक्षणिक किंवा लष्करी पदव्या वगळता राज्य कोणतीही पदवी प्रदान करणार नाही. ही कलम भारतातील नागरिकांना परदेशी राज्याकडून कोणत्याही पदव्या स्वीकारण्यास प्रतिबंधित करतो. ही कलम ब्रिटिश साम्राज्याने बहाल केलेल्या राय बहादूर, खान बहादूर इत्यादी पदव्या रद्द करतो. तर बघा मॅडम, आता आपण कलम 14 नुसार कायद्यासमोर समानता काय आहे हे विस्ताराने पाहणार आहोत.
कलम 14 कायद्याच्या दृष्टीने सर्व लोकांना समान वागणूक देते. ही तरतूद सांगते की कायद्यासमोर सर्व नागरिकांना समान वागणूक दिली जाईल. देशाचा कायदा सर्वांना समान संरक्षण देतो. त्याच परिस्थितीत कायदा लोकांशी समान वागणूक देईल. अनुच्छेद 14 नुसार राज्य कोणत्याही व्यक्तीस भारताच्या राज्यक्षेत्रात कायद्यापुढे समानता अथवा कायद्याचे समान संरक्षण नाकारणार नाही. तसेच 1. कोणत्याही व्यक्तीस तो श्रीमंत किंवा गरीब, उच्च किंवा निम्न, सरकारी किंवा गैरसरकारी असो, कोणीही कायद्याच्या वर नसणे. 2. देशातील न्यायालयामार्फत प्रकाशित केला जाणार साधारण कायदा सर्व व्यक्तींना सारख्या प्रमाणात लागू असणे. 3. कोणत्याही व्यक्तीस कोणत्याही प्रकारचे विशेष अधिकार नसणे ही नकारात्मक संज्ञा आहे. हे तत्व आपण ब्रिटनच्या राजघटनेतून घेतले आहे. तसेच अनुच्छेद 14 कायद्याचे समान संरक्षण आहे. यानुसार 1. समान परिस्थितीत समान वागणूक. 2. समान परिस्थितीतील सर्व व्यक्तींना एक कायदा समान प्रकारे लागू करणे म्हणजे भिन्न परिस्थितीतील व्यक्तींना एखादा कायदा भिन्नपणे लागू करणे. 3. सारख्याच कोणत्याही भेदभावाविना सारखे म्हणूनच वर्तणूक देणे ही संज्ञा सकारात्मक आहे. हे तत्व आपण अमेरिकेच्या राज्यघटनेतून घेतले आहे.
या अनुच्छेदानुसार समानता म्हणजे जे एकाच परिस्थितीमध्ये आहेत अशांना एकाच तराजूत तोलून समान वागणूक देणे. ह्याचाच अर्थ असा की जे समान परिस्थितीमध्ये नाहीत त्यांच्यासाठी, त्यांच्या पुनरुत्थानासाठी विवेकपूर्ण वर्गीकरण करून त्यांच्यासाठी तयार केलेले विशेष कायदे अथवा त्यांना दिलेली स्वतंत्र वागणूक ही समानतेच्या हक्काचे उल्लंघन नसेल. थोडक्यात, जे समान परिस्थितीमध्ये नाहीत अशा शोषित, पीडित व्यक्तींना विशिष्ट सवलतींचा लाभ वैध पद्धतीने विवेकपूर्ण वर्गीकरणामुळे मिळू शकतो. अशा प्रकारे वर्गीकरण करताना दोन महत्त्वाच्या गोष्टी लक्षात घेणे औचित्याचे ठरेल.
पैकी एक, जे वर्गीकरण करून ज्या असमान वर्गाला काही लाभ मिळणार आहे त्यामागे सकृतदर्शी विचार व स्पष्टपणे दिसणारी असमानता दिसावी, जी दूर करण्यासाठी अशा प्रकारे वर्गीकरण केले जात आहे. व 2. ज्या कायद्याद्वारे असे वर्गीकरण करण्यात येणार आहे त्याचा उद्देश आणि प्रत्यक्ष केलेले वर्गीकरण ह्याचा ताळमेळ बसायला हवा.
अनुच्छेद 14 अन्वये समानतेचा हा हक्क सर्वांना प्राप्त झाला आहे. अत्यंत काळजीपूर्वक वापरलेले कोणत्याही व्यक्तीस हे शब्द म्हणजे संविधानकर्त्यांच्या सदसद्विवेक बुद्धीचे उत्तम उदाहरण आहे. कोणत्याही व्यक्तीस म्हणजे यामध्ये भारताची व्यक्ती व परकीय व्यक्ती यांचा अंतर्भाव आहे. तसेच व्यक्ती यामध्ये कायदेशीर व्यक्ती, लीगल पर्सन यांचा समावेश आहे. कायदेशीर व्यक्ती, लीगल पर्सन म्हणजे यामध्ये महामंडळे, नोंदणीकृत संस्था, सहकारी सोसायट्या इत्यादी यांचा समावेश आहे.
मॅडम, आता आपण कलम 14 पाहिले, परंतु कायद्यासमोर समानता या कलम 14ला काही अपवाद आहे. आता काय अपवाद आहे ते आपण पाहू. भारताचे राष्ट्रपती व राज्याचे राज्यपाल यांना कलम 361 नुसार पुढील बाबतीत संरक्षण देण्यात आले आहे. भारताचे राष्ट्रपती व राज्याचे राज्यपाल आपल्या पदाच्या अधिकारांच्या वापराबद्दल आणि कर्तव्य पालनाबद्दल कोणत्याही न्यायालयात पदावधीदरम्यान तसेच पदावधी संपल्यावरही उत्तरदायी असणार नाही. मात्र असे असताना राज्य सरकारविरुद्ध योग्य कार्यवाही करण्याचा कोणत्याही व्यक्तींचा हक्क अबाधित राहील. तसेच कलम 61 अंतर्गत राष्ट्रपतींवर महाभियोग चालवताना त्याच्या कृतीचे परीक्षण केले जाऊ शकेल.
तसेच राष्ट्रपती किंवा राज्याचे राज्यपाल यांचे विरुद्ध त्यांचे पदावधीदरम्यान कोणत्याही न्यायालयात कोणत्याही प्रकारची फौजदारी कार्यवाही सुरू केली जाणार नाही किंवा चालू ठेवली जाणार नाही.
हे बघा, आपण आपल्याला राज्यघटनेने जे मूलभूत असे मौलिक अधिकार आपल्याला बहाल केलेले आहेत ते आपण पाहत आहोत. तर यापैकी समानता हा मूलभूत हक्क आहे का असा प्रश्न उद्भवतो. तर याचे उत्तर असे आहे की हा सर्व मानवजातीचाच मूलभूत हक्क आहे. म्हणूनच समानता आणि भेदभाव न करण्याचा अधिकार हा आंतरराष्ट्रीय मानवाधिकार कायद्याचाच मूलभूत घटक आहे. सार्वजनिक रोजगाराच्या बाबतीत संधीच्या समानतेच्या अधिकाराला कोणते अपवाद आहेत ते आता आपण पाहूयात. तर कलम 16 अन्वये महिला, मुले, मागासवर्गीय आणि अल्पसंख्याक यांसारख्या समाजातील दुर्बल आणि असुरक्षित घटकांच्या हिताचे संरक्षण करण्यासाठी संसद स्वतंत्र कायदा करू शकते. तर भारतीय राज्यघटना असे सांगते की भारतीय राज्यघटनेने सर्व नागरिकांना समानतेचा अधिकार दिलेला आहे. कायद्यासमोर सर्व समान आहेत आणि धर्म, वंश, जात, लिंग आणि जन्मस्थान इत्यादी आधारावर कोणताही भेदभाव केला जाणार नाही. तर एक advocate म्हणून मला असे सांगायचे आहे की आपले सर्व अधिकार म्हणा, सर्व कायदे म्हणा, हे सर्व या राज्यघटनेद्वारेच आपल्याला मिळालेले आहेत. आपली राज्यघटना ही सर्व कायद्यांची जननी आहे आणि संपूर्ण देशाचे ते एक पवित्र ग्रंथच आहे. म्हणून याप्रती सर्वांनी म्हणजेच प्रत्येकाने जागरूक असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. तर आपण आपल्या आजच्या व्हिडिओच्या या भागामध्ये इथेच थांबूयात. पुढच्या रविवारी पुन्हा या व्हिडिओच्या दुसऱ्या भागामध्ये भेटूयात. आणि जाता जाता अत्यंत महत्त्वाचे, माझ्या असे लक्षात आले आहे की आपण माझ्या व्हिडिओला लाईक करत नाही आहात, शेअर करत नाही आहात, तर कृपया करून लाईक करा, शेअर करा, हे विसरू नका. आणि जर माझ्या चॅनलवर आपण नवीन असाल तर सबस्क्राईबही करा. तोपर्यंत नमस्कार.